नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपल्या ॲग्रिकॉ ओंकार भूमकर. त्या ठिकाणी आपल्या बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे जे टोमॅटो आहे त्याच्यावर काळाचा टेव लागलेला आहे. त्याचप्रमाणे जे आपलं फळ आहे त्या ठिकाणी ब्लॅक रॉय टेव लागलेला आहे. त्यामुळे जे आपलं त्याचबरोबर आपले जे टोमॅटो आहे त्याची सेटिंग होत नाही. सेटिंग जर झाली तर त्या ठिकाणी आपली जे फुलदार नाही ते त्या ठिकाणी गळू लागलेली आहे. त्यासाठी एक उपाययोजना म्हणून आपण या ठिकाणी अं, औषध सोडणार आहे किंवा त्या औषधाची माहिती जाणून घेणार आहे. मान्सून क्रॉपचं जे आपलं टर्बो कॅल्शियम प्लस आहे याच्यामुळे आपल्या टोमॅटोची सेटिंग चांगली होणार आहे. त्याचबरोबर आपला जो टोमॅटोची फुलधारणा जी गळती आहे त्याच्यावर चांगलं काम होणार आहे. त्याचबरोबर आपल्या फळावरती जे काळे डाग येतात त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह म्हणून चांगलं काम करणार आहे. तर मित्रांनो, एकरी दोन किलो सोडायचे, त्याच्यासोबत अं, आपले जे बोरॉन एकरी फक्त अडीचशे ग्राम सोडायचे, जेणेकरून आपल्या प्लॉटला चांगल्या पद्धतीने कॅल्शियमची जी डेफिशियन्सी येते ते येणार नाही. त्यामुळे जे आपली फळाची जी सेटिंग आहे ते चांगले होणार आहे. त्याचबरोबर अं, जे आपले काळे डाग आहे त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह म्हणून चांगले काम करणार आहे. त्यानंतर मित्रांनो अं, दोन ते तीन दिवस गॅप द्यायचा आहे आणि के फोर्टी फोर सोडून द्यायचं, जेणेकरून आपला माल आहे त्याची साईज चांगल्या पद्धतीने होणार आहे. अशा पद्धतीने आपण जर प्लॉटला जर उपाययोजना केली तर शंभर टक्के त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट चांगला मिळणार आहे. Thank you.